आता बातमी पाहणार आहोत भाजपच्या विजयाची. देशातील चार राज्यांमध्ये भाजपला घवघवीत यश मिळालं आणि त्यापैकी एक असलेल्या गोव्यात सुद्धा भाजपनं आपला गड राखला. भाजपच्या या विजयाचं नेतृत्व devendra fadnavis यांनी केलं होतं. गोव्याच्या निवडणुकीची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली होती आणि त्यांच्या नेतृत्वाखाली भाजपला यश मिळाल्यानं राज्यातही उत्साहाचं वातावरण आहे. याच पार्श्वभूमीवर devendra fadnaviसांचं जोरदार स्वागत केलं जाणार आहे. आज सकाळी साडेनऊ वाजता भाजपच्या पक्ष कार्यालयात आणि अकरा वाजता विधान भवनात सुद्धा फडणवीसांचं जोरदार स्वागत केलं जाईल. तर भाजपकडून महाराष्ट्रामध्ये devendra fadnaviसांचं जंगी स्वागत आणि त्यासाठीची ही सगळी तयारी. आमच्या प्रतिनिधी तुषार रुपनवर आणि त्याचसोबत सुस्मिता भदाणे आपल्यासोबत असणार आहे. सुरुवातीला आपण तुषारकडे जाऊया. तुषार, कशी तयारी आहे?
श्वेता, जी आता सेमीफायनल झाली, या सेमीफायनलमध्ये भाजपाने चौकार मारलेला आहे. फक्त पंजाब राज्यामध्ये आपला या ठिकाणी सत्ता मिळवत आलेली आहे, मात्र काँग्रेसचा संपूर्ण देशभर आपल्याला सुपडा साफ झालेला आहे. गोवा निवडणुकीचे प्रभारी devendra fadnavis होते आणि devendra fadnavis काही वेळामध्ये मुंबईमध्ये दाखल होत आहेत आणि त्यांचं जंगी स्वागत या ठिकाणी मुंबई भाजपातर्फे आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहे स्वतः भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील. दादा, काय सांगाल तुम्ही, devendra fadnaviसांचं कशा प्रकारे स्वागत केलं जाणार आहे?
देवेंद्रजी हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्या व्यक्तिमत्वाला पराभव कधी माहितीच नाही. बिहारच्या निवडणुकीचे ते प्रभारी होते, कोविडने आजारी पडले, थोडे दिवस विश्रांती घेतली, पुन्हा निवडणुकीमध्ये जॉईन झाले आणि बिहारची अत्यंत कठीण निवडणूक त्यांनी जिंकली. गोव्याची निवडणूकसुद्धा खूप कठीण होती, कारण मागच्या वेळेला आमच्याकडे तेरा आमदारच होते, तरी आम्ही सरकार बनवलं, हा वेगळा भाग आहे. पण त्यांच्या मनामध्ये ही इच्छा होती की बा ब्रँडेड बी जे पी आपण काही करून वीस केले पाहिजेत, एकवीस केले पाहिजेत, ते त्याने केले. अशा कधीही पराभूत न होणाऱ्या, कारण एकोणीसलाही ते पराभूत नाही झाले, विश्वासघात झाला, त्यांचं एक जंगी स्वागत आम्ही प्रदेश कार्यालयात करतो.
मात्र दादा, गोवा निवडणूक जरी चाळीस जागांची असली तरी त्या ठिकाणी अनेक आव्हानं होती, कारण की मनोहर पर्रीकरांचे पुत्र उत्पल पर्रीकरांनी आव्हान दिलं होतं, त्यांनी बंड थोपटलं होतं, त्यांचा देखील पराभव झालेला आहे. अनेक जे आपले भाजपाचे नेते होते ते भाजपा सोडून गेले गेले देखील होते.
ही खूप कठीण निवडणूक होती. याचं कारण उत्पल पर्रीकर आणि माजी मुख्यमंत्री लक्ष्मण पार्सेकर यांनी बंडखोरीच केली. अनेकांनी तिकीट मिळालं नाही त्यामुळे नाराजी व्यक्त केली, थोडं शांत राहणं, पण त्या शांत राहण्याचा इनडायरेक्टली तोटाच झाला पार्टीला. अशातून ही निवडणूक काढायची होती. मला ह्या निमित्ताने हे दुःखही व्यक्त करायचं आहे की ज्या पार्टीमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी, दीनदयाळजी उपाध्याय, त्याच्यानंतर वसंतराव भागवत वगैरे अशी मंडळी होऊन गेली, मोठी नावं आहेत, कुशाभाऊ ठाकरेंपासून, सुंदरसिंग भंडारीजींपासून, अटलजींपासून, लालजींपासून, त्या पार्टीमध्ये आपण तिकीट मागणं हा आपला अधिकार आहे. तिकीट न मिळाल्यानंतर नाराज होणं हा जसा मानवी स्वभावाचा भाग आहे, तर ती नाराजी झटकून कामाला लागणं ही बी जे पीची कार्यपद्धती आहे, हे बी जे पीचे संस्कार आहेत, हे संघाचे संस्कार आहेत. आणि त्याच्या उलट तिकीट न मिळाल्यानंतर बंडखोरी करणं, पार्टी डॅमेज करणं हे अत्यंत मनाला दुःख देणार आहे. पण तरीही पार्सेकर काय किंवा पर्रीकर काय, हे आमच्या कुटुंबातले सदस्य आहेत. एखाद्या कुटुंबातला सदस्य रागावून निघून गेला आणि तर त्याला पुन्हा आणण्याची व्यवस्था असते, आमचे आमचे नेते मंडळी ते करतील.
दादा, या गोवा निवडणुकीसाठी शिवसेनेने जंग जंग अक्षरशः पछाडलं होतं. संजय राऊत एक महिना तळ ठोकून होते, आदित्य ठाकरे स्टार प्रचारक होते, मात्र शिवसेनेला एक खातं देखील उघडता आलं नाहीये.
त्यांच्या जंग जंग पछाडण्याला गंज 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 चढलेला आहे आणि त्यामध्ये आता जंग जंग प काय म्हणाल तुम्ही त्याला त्याला आता जरा त्यांनी पूर्णविराम द्यावा. खूप हसं करून घेत आहेत ते घराघरामध्ये. काल सोशल मीडिया जर पाहिला, अरे बा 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 बा, मला मनाला वाईट वाटतं, कारण हिंदू माणसं आपण आहोत, आपल्या दुश्मनावर सुद्धा इतकी टीका केलेली आपल्याला सहन होत नाही. तर आता पुरे झालं.
संजय राऊत बोलतात की भाजपाने या विजयामुळे उन्माद करू नये, आनंद पचवायला भाजपाने हवा.
हे तुम्ही आम्हाला शिकवण्याची वेळ आलेली नाही. उन्माद तुम्हाला आलेला आहे आणि त्यामुळे गेल्या सत्तावीस महिन्यामध्ये नम्रपणे काम केलं असतं. विरोधक विरोधकांना परवा जे देवेंद्रजींनी व्हिडिओ बॉम्ब टाकलेला आहे तसं त्रास दिला नसता तर खरं म्हणजे तुमची तुमचं राज्य करणं उत्तम चाललं असतं. आम्हाला तुमच्या राज्य करण्याने पोटात दुखण्याचं कारण नाही. तुम्ही जो खुन्नस दाखवताय, माज हा शब्द चुकीचा आहे, उन्माद दाखवताय, तो सर्वसामान्य माणसालाही कळतोय की अरे काय चाललंय बघ, गप राज्य करा ना बाबा.
देशाची सेमीफायनल तुम्ही जिंकलेली आहे, मात्र महाराष्ट्राची सेमीफायनल ही पालिका निवडणूक असते. आता राज्यातल्या पालिका निवडणुकांमध्ये भाजपाचं मुंबई संदर्भातलं काय मिशन असणार?
नाही, भारतीय जनता पार्टी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक शंभर टक्के जिंकणार. चार राज्यांच्या विजयामुळे त्याला बळ मिळालं, पण भारतीय जनता पार्टीची त्याआधीच तयारी, भारतीय जनता पार्टीची मुंबई महानगरपालिकेची तयारी खूपच झाली आहे. शेवटी मुंबई मुंबई हे देशाच्या दृष्टीने एक महत्त्वाचं शहर आहे. तिथे काही वर्ष आम्ही बरोबर होतो, काही वर्ष आम्ही विरोधी लढलो, पण मुंबईला न्याय ही शिवसेना सत्ता असणारी महानगरपालिका देऊ शकली नाही आणि त्यामुळे केवळ आर्थिक राजधानी म्हणून नाही, ते एक महत्त्वाचं शहर म्हणून भारतीय जनता पार्टी मुंबई जिंकणार.
ओके, धन्यवाद. हे होते आपल्यासोबत बोलण्यासाठी श्वेता. चंद्रकांत पाटील त्यांनी देशातली सेमीफायनल जर जिंकलेली असली तरी राज्यातली सेमीफायनल ज्या महानगरपालिका निवडणुकांची असते त्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये देखील भाजपा त्याच ताकदीने या ठिकाणी प्रचार आणि या ठिकाणी निवडणुकीची तयारी करणार आहे.
जी जी तुषार, थोडं.